भीमराव आंबेडकरांनी रमाईला लिहिलेली पत्र वाचून वाटतं, असं असलं पाहिजे प्रेम. डॉक्टर भीमराव आंबेडकर रमाईला पत्र लिहिताना म्हणतात, इतिहासात काही मोजकी जोडपे होऊन गेली ज्यांचे सहजीवन, त्यांनी समाजासाठी केलेला त्याग, त्यांनी जोडीने घेतलेला समाज सुधारणेचा ध्यास पाहता असं वाटतं, असं असलं पाहिजे प्रेम. आयुष्यभराची साथ, थोडक्यात आदर्श कपल. इतिहासातील सर्व कपल बघायला गेले तर कुणाला छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी सईबाई आठवतील, कुणाला छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई आठवतील आणि अलीकडच्या इतिहासातील सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, तर कुणाला बाबासाहेब आणि रमाई आठवतील. ही सगळी जोडपी म्हणजे वैवाहिक जोडपे म्हणून आपल्या सर्वांनाच आदर्श आणि असायलाच हवीत.